नमस्कार मंडळी, कसे आहात? नणंद वहिनी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही घेऊन आलो आहे पुन्हा एक नवीन रेसिपी, वरण चिखल्या. त्याला चकोल्या देखील म्हणतात आणि गुजरातीमध्ये त्याला दाल ढोकली असंही म्हणतात. चला तर मग करूया सुरुवात. वरण चिखल्या बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजवण्यासाठी आपल्याला कुकरमध्ये गरम पाणी करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी एवढी डाळ घेतलेली आहे आम्ही. डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2 ते 3 पाणी डाळ स्वच्छ धुवून झाली की मग आपण कुकरमध्ये झालेल्या गरम पाण्यात आपली डाळ टाकून देऊयात आणि वरून टमाटर बारीक कापून घेतलेला आहे त्याला टाकून छान मिक्स करून घेऊयात आणि कुकरला 2 शिट्ट्या काढून घेऊयात. शिट्ट्या होतील तोवर आपण आपली पुढील कृती करूयात. पुढील कृतीसाठी आपण एका कढईमध्ये 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात थोडं मीठ टाकूयात आणि छान मऊसूत कणिक मळून घेऊया. आपल्याला न जास्त घट्ट कणिक मळायची न जास्त पातळ. पातळ कणिक मळली तर आपल्या चिखल्या ज्या आहेत त्या एकमेकांना चिपकून जातात, त्यामुळे आपण जास्त घट्ट न करता थोडी मध्यमच ठेवूयात कणिक. बघा आपली कणिक किती छान मळून झालेली आहे. आता आपण एक चमचीने तेल टाकून कणिकेला पुन्हा एकदा छान मर्दून घेऊयात. आपल्या कुकरला शिट्ट्याही झाल्या आहेत आणि आपली कणिकही छान मळून झालेली आहे. आता आपण आपल्या डाळ बघून घेऊया कशी शिजून झालेली आहे ते. बघा वा, आपली डाळ पूर्णपणे छान शिजून झालेली आहे. अशीच जास्त पाणी घालून डाळ शिजवायची आहे, जेणेकरून आपली डाळ पाण्यात पूर्ण एकत्र होऊन जाईल. आता आपण एका चमच्याने डाळ छान घोटून घेऊयात.
आपली डाळ ही छान घोटून झालेली आहे. आता आपण तडका देण्यासाठी छोट्या तडका पॅनमध्ये तेल टाकूयात. तेल गरम झालं की मग आपण त्यात मोहरी, जिरे, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची, 2 लाल मिरच्या आणि कांदा टाकून छान परतून घेऊयात. ते परतून झालं की मग आपण त्यात चटणी आणि हळद टाकून आपला तडका तयार करून घेऊया. तडका तयार झाला की मग आपण तयार केलेल्या शिजवलेल्या डाळीत हा तडका टाकून डाळ छान एकत्र करून घेऊयात. वरून थोडी कोथिंबीर घालूयात आणि डाळ पुन्हा एकत्र करून घेऊया. वरून थोडं चवीनुसार मीठ घालूयात आणि पुढील कृती करूयात. कणकेचे छोटे छोटे 4 भाग करून घेतलेले आहेत आणि थोडं तेल लावून छान बारीक पोळी लाटून घ्यायची आहे. बघा, आपण लाटून घेतलेली चपाती ही जास्त जाळही नको आणि बारीकही नको म्हणून मध्यमच ठेवलेली आहे. आता आपण चाकू घेऊन त्याचे छान छोटे छोटे पातोड्या बनवून घेऊयात. बघा, अशा मस्त छोट्या छोट्या पाटोड्या करून घेतलेल्या आहेत. आता आपली डाळ ही छान उकडी आलेली आहे. आपण डाळमध्ये एक एक करून सर्व पातोड्या सोडून देऊयात आणि डाळीला छान उकडी आणूयात.
एक एक करून आपल्याला आपल्या पूर्ण कणकेच्या छान पातोड्या करून घ्यायच्या आहेत. आपल्या चिखल्यांना 2 ते 3 उकडी आल्या की मग आपल्या वरण चिखल्या पूर्णपणे तयार होतात. वरण चिखल्यांवर तुम्ही साजूक तूप टाकून जर खाल्लं तर पुन्हा पुन्हा खावीशी वाटेल. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.